पिठलं हे एक महाराष्ट्रीयन थाळीतील अतिशय महत्त्वाचा आणि लोकप्रिय पदार्थ आहे. नमस्कार मंडळी, Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पिठलं बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, तसेच हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण असे घेतलेलं आहे. तसेच एक वाटी बेसनसुद्धा घेतलेलं आहे. यानंतर मी वाटण करून घेणार आहे. यासाठी उकळीमध्ये मी हिरव्या मिरच्या तसेच लसूण आणि आलंसुद्धा घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं ठेचून ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता हे वाटण तयार झालेलं आहे. याचबरोबर बेसन पिठाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. यानंतर गॅसवर कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकले आहे. तेल हलकेसे गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. याचबरोबर यामध्ये कांदा घालून घेऊया. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला छान असा कलर आला की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे त्यामध्ये हे घालून घेऊया. हे वाटण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे. 1-2 मिनिटे ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून हिरवी मिरची जे आहे ते तिखट लागणार नाही, त्याचा तिखटपणा दूर होईल. यानंतर हिंग टाकलेली आहे, त्याचबरोबर हळदी पावडरसुद्धा आणि धने पावडर. ह्याला मिक्स करून घेऊया.
तेल सुटेपर्यंत हे परतून झालं की त्यामध्ये आपल्याला जे आपण बेसन पीठ अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. टाकून घेताना ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, जेणेकरून गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर ते गुठळ्या होऊ शकतात. यासाठी तर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सतत याला ढवळत राहायचं आहे. आणि इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे बेसन घट्ट किंवा पातळ करून ठेवू शकता. यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि इथे बघू शकता हे पिठलं आपलं खाण्यासाठी तयार आहे. आणि वरतून शेवटी आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे जबरदस्त असं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.